C Marathi, चर्चाही होणारच.
आजचे विद्यार्थी देशाचे आधारस्तंभ आहेत. त्यांचं जीवन सुखी आणि समृद्ध व्हायचं असेल तर महामानवांचे विचार आत्मसात केले पाहिजेत. यासाठी विद्यार्थ्यांनी अहोरात्र वाचन केलं पाहिजे, कारण वाचनानं माणसाचं मस्तक सुधारतं व सुधारलेलं मस्तक कुणापुढे नतमस्तक होत नाही याचं भान विद्यार्थ्यांनी ठेवावं, असं मत प्राचार्य आर पी पाटील यांनी व्यक्त केलं. त्यांनी नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेज, चंदगड इथं आयोजित केलेला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अशा संयुक्त कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक बाबासाहेब शिंगाडे यांनी करून लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा आढावा विद्यार्थ्यांसमोर मांडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक सलीम शेख उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना प्राचार्य आर पी पाटील म्हणाले की कॉलेज जीवनातच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळत असतो, म्हणून विद्यार्थ्यांनी कॉलेजमध्ये राबवत असलेल्या सर्व उपक्रमात हिरिरीनं भाग घेऊन स्वतःचं व्यक्तिमत्व घडवावं असं आवाहन केलं. या संयुक्त कार्यक्रमानिमित्त भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. अनेक विद्यार्थ्यांनी स्पर्धेत भाग भाग घेऊन उज्ज्वल यश संपादन केलं. यावेळी परीक्षक म्हणून प्राध्यापक दीपक कांबळे व प्राध्यापक शोभा पाटील यांनी काम पाहिलं. सूत्रसंचालन प्राध्यापिका अर्चना रेळेकर यांनी केलं. या कार्यक्रमाला प्राध्यापक अशोक नांदवडेकर, प्राध्यापक विक्रम बोकडे व प्राध्यापक एकनाथ पाटील, सुधाकर गणपते यांच्यासह विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.